नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादनात होणार या ठिकाणी प्रचंड वाढ. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादनात होणार प्रचंड वाढ. मग या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादनामध्ये वाढ का होणार? या वर्षी जागतिक सोयाबीन उत्पादनात वाढ किती होणार आणि या होणाऱ्या जागतिक सोयाबीन उत्पादनातील वाढीचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की या वर्षी आता जागतिक सोयाबीन उत्पादनात होणार प्रचंड वाढ. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की या वर्षी आता जागतिक सोयाबीन उत्पादनात होणार प्रचंड वाढ. मग जागतिक सोयाबीन उत्पादनात वाढ का होणार? जागतिक सोयाबीन उत्पादनात वाढ किती होणार आणि वाढणाऱ्या सोयाबीन उत्पादनाचा परिणाम भविष्यामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार समजून घेऊयात. बघा मित्रांनो, 100 किलो सोयाबीन असेल तर त्याच्या माध्यमातून 80 ते 82 किलो सोयाबीन निघते. जोपर्यंत सोयाबीन ही मोठ्या प्रमाणात विकल्या जात नाही तोपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचं उत्पादन वाढणं याचा अर्थ काय? तर बघा मित्रांनो, 2022-2023 मध्ये आपल्याला सोयाबीनचं उत्पादन 2470 लाख टनांपर्यंत होताना आढळून आलं.
यावर्षी हेच उत्पादन म्हणजे 2023-24च्या हंगामात वाढून 2585 लाख टनांच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता दिसत आहे. आता उत्पादनातील वाढ किती, तर सोयाबीनचं जे उत्पादन आहे हे उत्पादन तब्बल 115 लाख टनांनी वाढत आहे, म्हणजे तब्बल 5%. सोयाबीनच्या उत्पादनामध्ये 5% जी वाढ होत आहे ते त्या ठिकाणी आपण बघितलं तर अर्जेंटिनामधील सोयाबीन उत्पादन वाढीमुळे. आणि यामुळे झाले कसं मित्रांनो की आता जागतिक स्तरावरती सोयाबीन उत्पादन वाढलं, याचा अर्थ आपल्याला सोयाबीन स्वस्त होताना दिसणार. आता सोयाबीन स्वस्त झाली की तुम्हाला माहिती आहे आपोआप सोयाबीनचा बाजारभाव कमकुवत होणार आणि यामुळे भविष्यात जर सोयाबीनचा बाजारभाव दबावात राहिला तर आश्चर्य वाटायला नको असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करायचा असेल तर लक्षात घ्या की प्रचंड तेजी येईल याची शक्यता आता जवळपास समाप्त झाली आहे. म्हणून मध्यंतरी 100-200ची तेजी आली की त्या तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. जसं की 4600च्या भावावर 25%, 4800च्या भावावर 50% आणि उर्वरित 25% सोयाबीन आपल्या त्या सत्सग विवेकबुद्धीने विकलं तर आपला होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.